बोलले का मग ही प्रश्न विचारला मी की पोर मेरॉज राहत म्हणते दे राम मंदिर बांधलं का नाही आणि मला विचारते मला हिंदू विरोध आहे आता माझं नाव काय आता ओम कोणाचे नाव ठेवते का हिंदू सर्टिफिकेट आणू भाषा बोलायचं हिंदू आहे मग माझ्या पोराचं नाव रघुवीर आहे यांचं सर्टिफिकेट आणू का अरे तुम्ही प्रभू श्रीरामाचं नाव घेता तर प्रभू श्रीरामासारखं वागा प्रभू श्रीरामाने वचन मोडणी म्हणून दिलेलं वचन पाळायला चौदा वर्ष वनवासात गेले ते म्हणाव तुम्ही वचन आणि शेतकऱ्याला काट्यात घालता मातीत घालता म्हणा तुम्ही श्रीरामाचा अपमान तर तुम्ही करता हो श्रीरामासारखं मूळ प्रश्न काय आहे पुढ आता महागाई वाढली का नाही विचारायचं का नाही आपण चारशेच सिलेंडर कितक्याला गेलंय चारशे बाराशेला गेल्याची चर्चा नाही पण बाराशे वर तीनशे डिस्काउंट दिल्याची लय चर्चा साठ रुपयाचं सा डिझेल अठ्ठ्याण्णव रुपयाला गेल्याची चर्चा नाही पण दोन रुपये डिस्काउंट दिल्याची लय चर्चा सत्तर रुपयाचं पेट्रोल एकशे आठ रुपयाला गेल्याची चर्चा नाही पण दोन रुपये डिस्काउंट दिल्याची चर्चा सोयाबीनचा भाव दीड लाखानं गर्दा करण्याची चर्चा नाही वर्षाला सहा हजार आली म्हणून चर्चा वर्षाला सहा हजार चार महिन्याला दोन हजार महिन्याला पाचशे दिवसाला नाही ना सतरा आहे सतरा दिवसाला सतरा त्याच्यात तीन टाकले टाकलं ती म्हणते शेतकरी शेतकरी सरमाच बघा ह्याला सुद्धा कळायचं कळ मग मी बोललो लोकसभेत आणि मी जिथं अन्याय होईल शेतकऱ्याला तिथं माझ्या मी ज्याचं प्रतिनिधित्व करतो मी भले कुठल्या का पक्षाचा अस ना पहिल्यांदा माझा पक्ष कोण आहे मग त्यांची बाजू मी मांडली बर ही झाला एक विषय लोकसभेत अंगी पाटलांचा आता आहे ती कधी चालू झाले आता पण त्याच्या आधी सुप्रीम कोर्टात ज्या वेळेस मराठा आरक्षणाची विरोधातली याचिका दाखल झाली होती त्यावेळेस मी केंद्र सरकारला आठवण करून दिली काय <coughs> तामिळनाडूच सुद्धा आरक्षणाची मर्यादा पन्नासच्या पुढे गेलती पण तवाच्या केंद्र सरकारनं ना, तामिळनाडू सरकारच्या समर्थनार सुप्रीम कोर्टात अॅपिडेव्हिट दिलं ज्याच्यामुळं ते आरक्षण टिकलं तामिळनाडूच आज मी पन्नासच्या पुढे गेले पण टिकले मग तामिळनाडू राज्यात जर टिकत तर आताच्या केंद्र सरकारनं तीच भूमिका घ्यावी आणि महाराष्ट्रातलं सुद्धा टिकवावं का केली मागणी मला कोण सांगितलं नव्हतं त्यावेळेस आणि जर की पाटलाच नव्हतं त्याचं कारण आहे एक मराठा समाजाचा वडील एका पुरीचा ऍडमिशन करायचं म्हणून दिवसभर धाराशिवला फिरतय जेव्हा कॉलेज मधन डी फार्मेसी साठी फीस सांगते की अमुक अमुक फीस भरायची त्या पुरीचा वडील रात्री जातोय आणि आत्महत्या करून मरतय काय कशामुळे मेला सलो ही मराठा समाजाच आहे ती मी नाव सांगितलं नाही तुम्हाला म्हणून मी मागणी केली की ह्यांना गरज आहे आज त्याच्यानंतर लोकसभेत मी सात वेळेस मराठा आरक्षणाच्या संदर्भात मागणी केली आता सुद्धा माझी मागणी काय की पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा जर तुम्ही संसदेत कायदा करून वाढवली तर राज्याने दिलेलं आरक्षण सुद्धा टिकत पण कायदा तुम्ही करता कुठं खाली अधिकार कुणाला आहे मी शंभर सांगितले दादांची मागणी आज टाकली लिंगायत समाजाला सुद्धा अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्यावून मागणी करणारा मीच आहे धनगर आरक्षणाचा तिढा मुस्लिम आरक्षणाचा संबंध ही मागणारा मी लोकसभेतला खासदार मीच आहे मग अजून काय नेमकं का खासदारानं करणं अपेक्षित आहे मला सांग काय करणं अपेक्षित आहे माझी उपस्थिती लोकसभेतली ब्याण्णव टक्के आहे तुमच्या बरोबर संपर्क साधून मी दिल्लीत बी असतो तरी माझा फोन चालू असतो मी सगळ्याला बोलतो कारण तीनशे पासष्ट दिवसापैकी एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवस अधिवेशन असते तरी माझा संपर्क चालू आहे मी सध्या चर्चेत भाग घेतला जी राज्याच्या खासदाराच्या सरासरीच्या आणि देशाच्या खासदाराच्या सरासरीपेक्षा जास्त आहे मी जेवढे तारांकित प्रश्न उपस्थित केले ते राज्यातल्या खासदाराच्या सरासरीच्या बरोबर आणि देशातल्या खासदाराच्या सरासरीपेक्षा जास्त आहे माझी उपस्थिती ब्याण्णव टक्के ती पण राज्यातल्या देशातल्या खासदाराच्या सरासरीपेक्षा मग आता नेमकं माझ्यात अवघून काय तेवढा सांगा आणि मी जर तुमच्यासाठी पाच वर्ष अखंड दिले असतील तुमच्या संपर्कात राहिलो असत तर माझा दाव एवढाच आहे की माझ्याकडे दाब <प्राँगा> नाही फक्त मी तुम्हाला तात्पुरतं ह्या महिन्यासाठी काय वचन देऊ शकत नाही पण पाच वर्ष तुमच्यासाठी राबायचं मात्र वचन शंभर टक्के मी देऊ शकतो म्हणून आता आमचं अजून भानगड झाली आमचं चिन्ह बी चोरलंय पक्षी बी निहालय उदाहरण सांगू मामा मिस्त्री कोण असत राग येऊ तुम्हाला खबर का नाही तर मिस्त्री माझ्यावर इथं बांधकाम चालू आहे <laughs> म्हणून <laughs> काय झालं आता आपण घराचं काम कुठं देत नव्हता का मिस्त्रीला पाच लाख दहा लाख काहीतरी देत आता घरात तर आपण हम दोन हमदोन आम्हाला चार मग मिस्त्री काय करते तर चार मिस्त्री खाली बिघारी काम करणारे आठ जण किती झाली आठ चार मग ती बारा जण मिळून घर बांधते ती ओके होते घर आता घरात राहायला जायचं म्हणलं की मिस्त्री पुढे येते घरमालकांच्या मध्ये आम्ही बारा आहोत तुम्ही चारच आहोत बहुमत आमचा आहे तुम्ही घराच्या बाहेर वाहत मग <laughs> पहिल्या नंबरचा मिस्त्री एकनाथ शिंदे गेलो चिन्ह पक्ष पक्षभी तिकड आम्ही बाहेर पुन्हा दुसरा अजित पवार पक्ष पक्षभी तिकड चिन्ह भी तिकड आम्ही आता मला जे हिंदुत्वाचा प्रश्न विचारते मला त्यांना साधा प्रश्न विचारायचा आहे की नवरा भारतीय जनता पार्टीत आहे आणि बायको एक दिवस आधीच फक्त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आली नेमकं नेमकं कुठलं हिंदुत्व आहे तिथे आम्हाला समजून प्रश्न विचारावा लागेल का नाही विचारावं लागेल का नाही आणि शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा ज्यावेळेस जरांगे पाटलाचा आंदोलन आंतरवली सराटीला चालू होतं तिथं जेव्हा आपल्या डोके फोडली त्याचा निषेध तर करायला पाहिजे का नाही आपण राणा पाटलांनी केला का बरं बघा जाऊन त्या निषेध तर केला नाही ज्या दिवशी धरांगी पाटील चौदा दिवस उपाशी माणूस राहिल्यावर तुम्ही दिलेला शब्द पाळणा गेला म्हणून बोलला वाकड काय चुक आहे त्याची जेवढा राग येत नाही तेवढा राग घेतला आला हि आहे पंचेचाळीस वर्षाची मंत्रिपदाची सवय लागली का लाग भी ती बी तिथं आडगापणा करायचा त्या फडणवीस पुढे आणि मंत्रिपद पदार पाडून घ्यायचंय ह्याच्यासाठी कुणाचा निषेधी तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा जा आहे की या पद्धतीची माणसं तुम्हाला चलतील का आता ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका